आधार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र आयोजित शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय या प्रशिक्षणाचं रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण या ठिकाणी प्रशिक्षण आयोजन केलं होतं. आज या ठिकाणी चिपळूण चिपळूण आणि चिपळूण तालुक्यातले बरेचसे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. नेमकं आज जे प्रशिक्षण संपलं, नेमकं आजपासून शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय या प्रशिक्षणात जे प्रशिक्षणार्थी आले होते, आपण त्यांचं मत जाणून घेऊया. नेमकं प्रशिक्षण कसं वाटलं, काय वाटलं. ओके, आपलं नाव सर?
अ, माझं नाव नवाज. नमस्कार, माझं नाव नवाज चिपळूणकर. मी चिपळूण शिरळमधून आलो.
बर
मी थोड्या दिवस आधी अ, दापोलीमध्ये गेलेलो याच अ, विषयी.
बर
तिथून मला एका अ, तिथल्या सरांनी माहिती दिली की तुमच्या जवळ पण ट्रेनिंग चालू होणार आहे. त्यानिमित्त मग तुमच्याकडे कॉन्टॅक्ट केलं. तुम्ही मला चांगला प्रोत्साहन दिलात आणि इथपर्यंत येऊन नॉलेज घेण्यासाठी.
नाही, ज्या ज्या प्रशिक्षणाच्या उद्देशाने तुम्ही या ठिकाणी आला होतात त्या प्रश्नाची उत्तर आपल्याला मिळाली का?
भरपूर भरपूर काय उत्तरं भेटली. काय काय प्रश्न होते मनामध्ये आणि काय काय इच्छा करायची होती, ते तुमच्याकडे येऊन तुमच्याकडनं चांगलं नॉलेज भेटलं आणि पुढे जायचा अजून मार्ग पण अ, तुमच्यापासून भेटतोय आम्हाला.
ओके, धन्यवाद. आपण अजून एक प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आहेत, त्यांचं आपण मनोगत जाणून घेऊया. सर, आपलं नाव?
वासुदेव विठ्ठल कदम. मी
आपण कोण-, कोणत्या प्रशिक्षणासाठी या ठिकाणी आला होता?
मी शेळीपालन ह्या शिक्षणासाठी आलो होतो.
अ, सकाळपासून जे शेळीपालनाचं आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे, काय शिकायला मिळालं बरं आपल्याला?
खूप, कारण मला शेळीपालन हे करायला व्यवसाय करायचा होता, पण मला त्याचे मार्गदर्शन भेटत नव्हते. पण सरांनी चांगलं मार्गदर्शन दिलं आणि सगळ्या गोष्टीची माहिती दिली, त्यामुळे त्यांचा मी धन्यवाद मानतो.
आपण समाधानी आहात?
हो, मी समाधानी आहे आणि पुढे व्यवसाय करायला इच्छुक आहे.
ओके. आधार उद्योग प्रशिक्षण केंद्राकडून आपल्याला नवीन व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, व्यवसायाला किंवा कुठलाही व्यवसाय करायला वयाचे कधीच बंधन नसतं. मित्रांनो, आपण महाराष्ट्रभर प्रशिक्षण देत असताना आज तरुणाला या व्यवसायाची गरज अशी वाटतं, पण आपण या ठिकाणी आज विचार करा, वयाची साठी ओलांडली आहे, पण शरीर जरी व-, व-, साठी वयाचं असलं तरी साठाचं व अजून मन झालेलं नाहीये. असेच एक प्रशिक्षणात आपण आले आहेत, त्यांचं वय वर्ष साठ आहे, पण करण्याची धमक जी आहे वयाची ही लाजवेल अशी वयाच्या पंचवीस वर्ष मुलाला सुद्धा लाजवेल असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. तर आपलं नाव?
माझं नाव मुश्ताक नाईक आहे. मी मुंबईवरून आलो आहे.
बर. मित्रांनो, मुंबईहून खास प्रशिक्षणासाठी आपल्या ठिकाणी आले आहेत. तर कोणत्या प्रशिक्षणासाठी आपण आला होता?
मी शेळीपालनसाठी इकडे आलो होतो,
का म्हणजे आज साठ वर्ष वय ओलांडले तरी प्रशिक्षण घ्यावं असं वाटलं, उद्योग करावा असं असं का वाटलं बरं?
कारण माझे पर्सनल हॉबी होते आणि म- नवीन पिढीसाठी पण एन्करेजमेंटसाठी मी इकडे आलो आहे. हे
म्हणजे तुमच्या नवीन पिढीसाठी आलात का येणाऱ्या नवीन पिढीसाठी संदेश देण्यासाठी आलात?
माझ्या पण आणि येणाऱ्या पण नवीन पिढीसाठी.
ओके,
आणि याच्यात काय आहे की age is not a bar. काही तुम्हाला शिक शिकायचं आहे त्याला एज नाही आहे.
येस,
Age is not a limiting factor. तुम्हाला जर शिकायचं आहे तर कितीही वय झाला तर तुम्हाला शिकायला जर डिटर्मिनेशन आहे, तुम्ही शिकू शकतात.
मित्रांनो, शिकण्यासाठी वय नसतं असं एकच संदेश आपण यांच्याकडून घेऊया. सर्व प्रशिक्षणार्थीला आधार व्यवसाय प्रशिक्षणाकडून खूप खूप शुभेच्छा. ओके, धन्यवाद.